पुण्यातील स्वारगेट बसस्थानकातील सव्वीस वर्षीय तरुणीवरील बलात्काराची घटना ताजी असतानाच मुंबईजवळील नालासोपाऱ्यात नात्याला काळीमा फासणारी संतापजनक घटना समोर आली आहे. येथे एका पित्यानेच आपल्या तीन मुलींचा लैंगिक छळ केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी नालासोपारा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून आरोपी फरार आहे. तपासात समोर आलेल्या माहितीनुसार छप्पन वर्षीय आरोपी एक कुख्यात गुन्हेगार असून त्याच्यावर खंडणी, गोळीबार आणि खून यासारख्या गंभीर गुन्ह्याचे आरोप आहेत. सततच्या छळाला कंटाळून त्याच्या पत्नीने पाच मुलींना घेऊन मुंबईतील नातेवाईकांकडे आसरा घेतला. मात्र मोठ्या मुलीसह तिच्या लहान बहिणींनी अखेर धाडस करून पोलिसांकडे तक्रार दिली. नालासोपारा पोलिसांनी पीडित मुलींचे ज- जबाब नोंदवून आरोपीविरुद्ध बलात्कार आणि पोक्सो कायदा अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पीडितांपैकी एका मुलीचा जबरदस्तीने चार वेळा गर्भपातही करण्यात आल्याचे उघड झाले आहे. आरोपी सध्या फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.